आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्र सरकारने जनतेच्या अभिव्यक्तीचे व अन्यायाविरोधात संघटित होण्याचे अधिकार संपुष्टात आणण्यासाठी विशेष जनसुरक्षा विधेयक आणले आहे. सरकारचे हे विधेयक शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी आणण्यात आले असल्याचे सांगितले जात असले तरी प्रत्यक्षात जनतेचे ज्वलंत प्रश्न सोडविण्यासाठी संघर्ष करणाऱ्या सर्वच प्रामाणिक व्यक्ती व संघटनांचा आवाज दाबण्यासाठी हे विधेयक आणले आहे. जनतेचे संविधानिक अधिकार काढून घेऊ पाहणाऱ्या राज्य सरकारच्या या कृतीचा डावी आघाडी जाहीर निषेध करीत आहे. राज्यात सरकारच्या धोरणामुळे जनतेचे जगण्या मरण्याचे प्रश्न गंभीर बनले आहेत. राज्यातील विविध समूहामध्ये यामुळे मोठा असंतोष निर्माण झाला आहे. शेतकरी, कामगार, शेतमजूर, विद्यार्थी, युवक व महिला संघटित होऊन त्याविरोधात तीव्र आंदोलने करीत आहेत. रोजगार व शिक्षणाच्या आशेपोटी राज्यातील विविध समूह आरक्षणाच्या मागण्यांसाठी लढत आहेत. शेतीमालाचे भाव, पीक विमा, रोजगार हमीची कामे, जमिनीचे हक्क, जमीन अधिग्रहण व पुनर्वसनाचे प्रश्न, बेसुमार महागाई, किमान वेतन योजना, कर्मचाऱ्यांना सहकारी कर्मचारी म्हणून मान्यता, महिलांना समानतेचे हक्क, धार्मिक व जातीय अत्याचार, शिक्षण व रोजगार यासारख्या ज्वलंत प्रश्नावर जनसमूह लोकशाही मार्गाने आवाज उठवित आहेत. खऱ्या अर्थाने राज्य सरकारला जनतेचे हे प्रश्न सोडवून त्यांचे जीवन सुरक्षित करता आले असते, पण त्याऐवजी सरकारला लोकशाही आंदोलने मोडून काढायची आहेत. आपला कॉर्पोरेट धार्जिणा, धर्मांध जातीयवादी अजेंडा निर्धोकपणे पुढे नेटण्यासाठी या सरकारला जनतेच्या लोकशाही अधिकारांना सुरुंग लावायचा आहे. राज्य सरकारने याचसाठी हे विधेयक आणले आहे. व्यक्ती आणि संघटनांच्या बेकायदेशीर कारवायांचा बंदोबस्त करणे हा या विधेयकाचा उद्देश असल्याचे सांगितले जात आहे. देश व देशातील जनतेच्या हिताला व सुरक्षेला बाधा आणणाऱ्या बेकायदा कृत्यांचा बंदोबस्त कोणी केला तर त्याचे स्वागतच आहे. मात्र या आडून अन्याय, अत्याचार, विषमता व हुकुमशाही विरोधात लोकशाही मार्गाने लढणाऱ्या व्यक्ती व संघटनांना घेरले जाणार असेल तर ते नक्कीच निषेधार्ह आहे. बेकायदेशीर कृती व बेकायदेशीर संघटनांना प्रतिबंध करता येईल असे अनेक कायदे आजमितीस अस्तित्वात असताना नव्याने हा कायदा केला जात असल्यामुळे सरकारच्या हेतूबद्दल गंभीर शंका निर्माण झाली आहे. या विधेयकामध्ये बेकायदेशीर कृती व बेकायदेशीर संघटना याबाबतच्या व्याख्या हेतुतः अनियमित ढोबळ ठेवण्यात आल्या आहेत. कोणते कृत्य बेकायदेशीर व कोणती संघटना बेकायदा आहे हे ठरविण्याचा अधिकार सरकारला देण्यात आला आहे. या विधेयकानुसार घोषित बेकायदेशीर संघटनेचा सभासद, त्यांना मदत करणारा, मदत मागणारा, अभियाचक, मदत स्वीकारणारा किंवा या संघटनेच्या कार्यात भाग घेणारा, मीटिंगला हजर राहणारा, यास 3 वर्षांपर्यंतची कारावासाची शिक्षा आणि 3 लाख रुपयांपर्यंतचा दंड प्रस्तावित करण्यात आला आहे. संघटनेचा सभासद नसलेला पण संघटनेस मदत करेल किंवा सदस्यास आश्रय देईल त्यास 2 वर्षे कारावास व 2 लाख रुपये दंड. जो कोणी अशा संघटनेचे व्यवस्थापन करेल किंवा प्रेरणा देत असेल किंवा तसा प्रयत्न करत असेल, बेत आखत असेल त्यास 7 वर्षे कारावास व 5 लाख रुपये दंड अशा भयानक तरतुदी प्रस्तावित करण्यात आल्या आहेत. श्रमिकांच्या आणि सामान्य नागरिकांच्या सर्वच संघटना मोडीत काढण्यासाठीच हे विधेयक आहे. राज्यात व देशात याबरोबरच धार्मिक द्वेषाच्या आधारे जनतेत दंगे भडकवून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न राष्ट्रीय स्वयंसेवक संघ परिवाराकडून सुरू आहे. यामुळे संविधान, लोकशाही व धर्मनिरपेक्षता याला मोठा धोका निर्माण झाला आहे. अशा या पार्श्वभूमीवर डावे पक्ष व संघटनांच्या वतीने पुढील मागण्या आपल्याकडे करीत आहेत. त्यांची तातडीने अंमलबजावणी करावी अशी विनंती आहे. मागण्या: लोकशाही विरोधी महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक विनाविलंब मागे घेण्यात यावे. कामगार विरोधी व कॉर्पोरेट धार्जिणा 4 श्रम संहिताची अंमलबजावणी करू नका. धर्माधर्मामध्ये व जाती जातींमध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवर कलह निर्माण करून राज्याची सामाजिक सलोख्याची वीण स्वार्थी राजकारणासाठी नष्ट करण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्ती व संघटनांवर कठोर कारवाई करावी. जातीय अत्याचार, स्त्रियांवरील अत्याचार आणि खंडणी व गुंडगिरी करून हत्या करणाऱ्या तसेच त्यांना पाठीशी घालणाऱ्या लोकांवर कठोर कारवाई करण्यात यावी. इतिहासाची द्वेषमूलक आणि चुकीची मांडणी आणि छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत बदनामीकारक वक्तव्य करणाऱ्या व्यक्ती व संघटनांवर कठोर कारवाई केली पाहिजे. आज डावी लोकशाही आघाडी नाशिक वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
1928मध्ये ब्रिटिश सरकारने पब्लिक सेफ्टी बिल आणि ट्रेड डिस्प्यूट ॲक्ट त्यावेळच्या संसदेमध्ये मांडला होता आणि त्यावेळेला कॉम्रेड भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या तिघांनी सेंट्रल असेंब्लीमध्ये त्या विधेयकाच्या विरोधामध्ये बॉम्ब टाकलेला होता. हा इतिहास आपल्याला माहिती आहे. तेच कायदे फडणवीस सरकारने जनसुरक्षा कायदा या नावाने आत्ता महाराष्ट्रामध्ये मंजूर करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. या कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की नक्षलवादी प्रवृत्तीचा बिमोड करण्यासाठी हा कायदा आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये नक्षलवाद्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी अनेक कायदे, फौजदारी स्वरूपाचे कायदे याच्या अगोदर पण आहेत. त्या कायद्याच्या आधारे कारवाई करणं शक्य आहे.
तरीसुद्धा हा नवीन कायदा आणलेला आहे. त्याचं वेगळं कारण आहे. त्याचं कारण असं आहे की आज शेतकरी संकटात आहे, कामगार संकटात आहे, महागाई वाढत चाललेली, बेरोजगारी वाढत चाललेली आहे, आरक्षणाच्या प्रश्नावर मोर्चे आंदोलनं होतात आहे, जनतेमध्ये प्रचंड असंतोष आहे, महाराष्ट्र सरकार प्रचंड भ्रष्टाचार करत आहे, उधळपट्टी करत आहे, महाराष्ट्राचं दिवाळं निघालेलं आहे, लोकांना वेतन मिळत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये जनता रस्त्यावर उतरणार आहे, उतरत आहे. ह्या रस्त्यावर उतरणाऱ्या जनतेला त्यांचं स्वातंत्र्य काढून घेण्यासाठी हा नवीन विधेयक आणलेला आहे. या विधेयकामध्ये दोन गोष्टी आहेत. एक, बेकायदेशीर संघटना आणि बेकायदेशीर कृत्य असे दोन शब्द वापरलेले आहेत. बेकायदेशीर संघटना म्हणजे काय, की जी संघटना राज्याच्या शांततेला धोका निर्माण करेल, कायदा सुव्यवस्थेला धोका निर्माण होईल अशी बैठक घेतली, आंदोलन केलं, मोर्चा काढला, अशी कुठली कृती केली तर अशा संघटनेला बेकायदेशीर सरकार ठरवणार. आणि जी अशी कृती असेल हा मोर्चा सुद्धा बेकायदेशीर कृतीमध्ये मोडू शकतो. म्हणजे शांततेला धोका निर्माण होणार आहे अशा पद्धतीचा कोणीतरी बेत करताय, कट करताय असा आरोप ठेवून सुद्धा त्या संघटनेला बेकायदेशीर ठरवता येईल, त्या कृतीला बेकायदेशीर ठरवता येईल. आणि असे बेकायदेशीर कृती आणि करणाऱ्या संघटनांच्या बाबतीमध्ये अत्यंत कडक अशा तरतुदी केलेल्या आहेत. पहिली तरतूद काय, की या सर्व सहभागी होणाऱ्या लोकांना 2 वर्षापासून 7 वर्षापर्यंत जेलमध्ये टाकलं जाईल, जामीन होणार नाही, कुठल्या कोर्टामध्ये जाता येणार नाही. ज्या ठिकाणी अशी बैठक होईल, अशी जर इमारत असेल तर ती इमारत पोलिसांना जप्त करण्याचा अधिकार आहे, त्या संघटनेचे खाते जप्त करण्याचा अधिकार आहे, सर्व प्रकारची मालमत्ता जप्त करण्याचा अधिकार आहे आणि तसेच ती 100 दिवसामध्ये विकून टाकण्याचा सुद्धा अधिकार आहे. याचा अर्थ काय होतो की जे लोकशाही अधिकार आहेत, हे लोकशाही अधिकार, जनतेचे लोकशाही अधिकार काढून घेणार हे जनसुरक्षा विधेयक आहे. आज गोरगरीब जनतेने, कष्टकरी जनतेने, शेतकऱ्यांनी, कामगारांनी सरकारपर्यंत आपला आवाज कसा पोहोचवायचा? आपण मोर्चाच्या माध्यमातून, सभेच्या माध्यमातून, निदर्शनाच्या माध्यमातून हे पोहोचवतो. या सगळ्यावरती बंदी येणार आहे आणि म्हणून हे विधेयक या देशामधल्या, महाराष्ट्रातल्या जनतेचा आवाज बंद करणारं विधेयक आहे आणि म्हणून याला तीव्र विरोध डाव्या पक्षांच्या, लोकशाहीवादी पक्षांच्या वतीनं करण्यात येतोय. आम्ही जनतेला आवाहन करतोय की पब्लिक सेफ्टी बिल हे ब्रिटिशांनी वापरलेला शब्द आहे, मराठीमध्ये त्याचं जनसुरक्षा कायदा असं भाषांतर होतं. म्हणजे फडणवीस साहेब यांनी शब्दामध्ये सुद्धा बदल केलेला नाही. ब्रिटिशांनी जो कायदा केला तोच कायदा त्यांनी आता विधानसभेमध्ये मंजूर करण्याचा घाट घातलेला आहे. मला आपल्याला आठवण करून द्यायची आहे, त्या काळामध्ये ब्रिटिशांना मदत करणारं RSS, त्या काळामध्ये स्वातंत्र्य चळवळीला विरोध करणारी RSS, त्यांचाच वारसा घेऊन फडणवीस इथे राज्य करतात आहे.
त्या म्हणूनच त्यांना ब्रिटिशांबद्दल एवढं प्रेम आहे. ब्रिटिशांनी केलेला कायदा जशाला तसा उचलून आता महाराष्ट्रामध्ये त्यांनी पारित करण्याचा घाट घातलेला आहे. परंतु महाराष्ट्रातली जनता हे होऊ देणार नाही आहे. आज सबंध महाराष्ट्रामध्ये हजारोच्या संख्येनं सर्व संघटना रस्त्यावर येण्याला विरोध करतात आहे. आम्हाला जनतेला पण सांगायचं आहे, कामगार वर्गाच्या विविध घटकांना सांगायचं आहे, शेतकऱ्यांना सांगायचं आहे, आपला लोकशाही अधिकार जर गमावला या देशामध्ये हुकुमशाही येते आणि हुकुमशाही जर टाळायची असेल, लोकशाही अधिकार टिकवायचे असेल तर जनसुरक्षा विधेयक मागं घेतलं पाहिजे, ही मागणी आहे. सरकारला आम्ही इशारा देत आहोत, तुम्ही आगीशी खेळू नका. जे ब्रिटिशांचं झालं ते देवेंद्र फडणवीसाचं होईल, हा इशारा पण आम्ही ह्या निमित्तानं देत आहोत.
ज्या समिती आहे त्याच्या वतीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे, हे विधेयक लोकशाहीच्या विरोधामध्ये आहे. या विधेयकामुळे या देशातील कामगार, शेतकरी जो जो सरकारच्या विरोधात बोलेल त्यांना नक्षलवादी ठरवून त्यांना या देशाच्या तुरुंगामध्ये टाकण्याची व्यवस्था ही देवेंद्र फडणवीसांनी केलेली आहे. या विधेयकाच्या विरोधात संपूर्ण राज्यामध्ये असंतोष आहे. या विधेयकामध्ये सरकारच्या विरोधात तुम्ही बोललात तर तुम्ही गुन्हेगार ठरतात. तुम्ही सरकारच्या विरोधातल्या कार्यक्रमामध्ये कुणी सहभागी झाले त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. कोणी मदत केली त्यांना सुद्धा त्यांच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. याचा अर्थ या देशामध्ये सरकारच्या कोणत्याही धोरणाच्या विरोधामध्ये कोणी आवाज उठू नये, हा आवाज दाबण्याचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा आणि या देशातली लोकशाही संपूर्ण नष्ट करण्याचा डाव या महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकारने आखलेला आहे. म्हणून या विधेयकाच्या विरोधात, जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये 1 एप्रिलपर्यंत अनेक सर्व संघटना, व्यक्तींनी आम्ही आक्षेप नोंदवलेले आहेत आणि येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये हे विधेयक मंजूर होणार नाही याचा इशारा देण्याकरता आज जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर सर्व महाराष्ट्रातील कामगार कर्मचारी कृती समिती, परिवर्तनवादी सर्व पक्ष संघटना आज रस्त्यावर उतरून सरकारला आम्ही इशारा देत आहोत, सरकारने त्वरित हे विधेयक मागे घ्यावं आणि त्याचप्रमाणे याचे विधेयक मागे घेण्याची घोषणा केली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व कामगार संघटना आणि या विरोधामध्ये काम करणारे सर्व राजकीय पक्ष एकत्र येऊन 30 जून रोजी महाराष्ट्राच्या विधानसभेवरती मुंबईमध्ये लाखोच्या संख्येने जाऊन या विधेयकाच्या विरोधामध्ये आंदोलन पुकारण्याचा इशारा आज आम्ही या ठिकाणी देत आहोत. आणि सरकारने हे जनतेच्या विरोधात असलेलं, लोकशाहीच्या विरोधामध्ये असलेलं विधेयक त्वरित मागे घ्यावं असं आवाहन आम्ही आज या निदर्शन करून सर्व डाव्या पक्षांच्या वतीने आणि कामगार संघटनेच्या.
यावेळी डॉक्टर DL Karad, राज्य सचिव मंडळ सदस्य माकप कॉम्रेड राजू देसले, राज्य सहसचिव भाकप कॉम्रेड महादेव खुडे, राज्य सचिव भाकप कॉम्रेड तल्ला शेख, ॲडव्होकेट तानाजी जायभाय, प्राजक्ता कापडणे, सुनील मालुसरे, विजय बागुल, तुकाराम सोनजे, आत्माराम डावरे, दगडू भडगर, मोहन जाधव, राहुल गायकवाड, युवराज पाटील, सचिन मालेगावकर, विजय टिकल, छाया जाधव, मीनाताई आढाव, अजमल खान, मिनाज मिर्झा आणि नाशिक शहरातील नागरिक तसेच सातपूर अंबड येथील कामगार या निदर्शनात मोठ्या संख्येने सहभागी होते. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.